नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी एक अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात ते काय म्हणतात.
यंत्रणेनं जो काही तपास केला होता आणि जे काही चार्जशीट दाखल केलं होतं त्याच्यामध्ये हा एक नंबरचा आरोपीच हा सर्व कारणीभूत आहे, हाच मुख्य आरोपी आहे असं स्पष्ट उल्लेख करत SIT CIDने चार्जशीट दाखल केलं होतं. आणि त्याच अनुषंगानं आत्ता जे काही कोर्टानं निरीक्षणं दिली आहेत, आत्ता जे काही कोर्टानं त्याचा ॲप्लिकेशन डिस्चार्ज ॲप्लिकेशन फॉर्म जो रिजेक्ट केलेला आहे त्याच धर्तीवर त्याच अनुषंगानं रिजेक्ट केला आहे. आणि याच्यातला जो मुख्य आरोपी आहे आणि जी टोळी आहे ज्या माणसाची किंवा ज्या हे सगळं चालवत होता तो हाच मुख्य आरोपी आहे. आणि एक नंबरचा आरोपी असल्यामुळं ह्या सगळ्यांना योग्य ती फाशीची शिक्षा होणार हे नक्की या कोर्टाच्या निरीक्षणाहून निश्चित झालेलं आहे.
तर मंडळी, हे होते स्वर्गीय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख. वाल्मिक कराड याने दोषमुक्तीचा अर्ज मकोका न्यायालयामध्ये केलेला होता आणि या दोषमुक्तीच्या अर्जावरती अतिशय महत्त्वाची अशी निरीक्षणं ही मकोका न्यायालयाने नोंदवलेली आहे. त्यामध्ये वाल्मिक कराड हा दोषी असल्याचं सिद्ध होऊ शकतं. तर ती काय महत्त्वाची निदर्शनं नोंदवण्यात आलेली आहेत ते देखील जाणून घेऊयात. तर मंडळी, बीडमधल्या मकोका कोर्टाने नोंदवलेली महत्त्वाची निरीक्षणं ही पुढील प्रमाणे आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आणि असं असल्याने हे महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने विशेष मकोका न्यायालयाने नोंदवलेलं आहे. वाल्मिक कराडने आपण दोषी नसल्याच्या दोषमुक्तीच्या अर्जावर बीड न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत अर्ज सादर केलेला होता. या अर्जावरती निर्णय देताना न्यायालयाने काही गंभीर निरीक्षणं नोंदवली, ज्यावरनं वाल्मिक कराडला दोषमुक्त का केलं जात नाही हे स्पष्ट होतं. वाल्मिक कराड हा टोळीचा म्होरक्या आणि मुख्य सूत्रधार हे देखील महत्त्वाचं निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. वाल्मिक कराड टोळीचा म्होरक्या आहे, तो घटनेचा मुख्य सूत्रधार असून संतोष देशमुख यांच्या प्रकरणात, खंडणीच्या प्रकरणात हे संतोष देशमुख अडसर ठरत होते आणि ते अडसर ठरल्याने त्यांचं अपहरण करत कट रचून त्यांची हत्या करण्यात आली असं अतिशय महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. त्याचबरोबर पुरावे आणि साक्षीदार, आवादा एनर्जी प्रकल्पाच्या चालकाला धमक्या देणं, तसेच महत्त्वाचे साक्षीदार आणि गोपनीय जबाब, तर त्याचप्रमाणे डिजिटल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक पुराव्याच्या आधारे वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येत नसल्याचं अतिशय महत्त्वाचं निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. आणि यामुळेच धनंजय देशमुख हे ठामपणे सांगतायत की आता या प्रकरणात कुणालाही सुट्टी नाही, या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांना निश्चितच शिक्षा होणार.
तर म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीडच्या विशेष मकोका न्यायालयाने अत्यंत महत्त्वपूर्ण निदर्शन निरीक्षण हे नोंदवलेलं आहे. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे. विशेष मकोका कोर्टाने वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. यावर भाजप आमदार सुरेश धस यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. अगदी राष्ट्रपतींकडे जरी दयाचा अर्ज केला तरी कोर्टाचं आजचं निरीक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. हे निरीक्षण कुणालाही वाचवू शकणार नाही असं आमदार धस यांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी धनंजय मुंडेंच्या क्लीन चिटच्या दाव्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. दोन्ही आका हे शोलेच्या कॉईन सारखे आहेत, छापा पण हेच आणि काटा पण हेच असं ते म्हणालेले आहेत. तर मकोका न्यायालयाच्या निरीक्षणावर भाष्य करताना सुरेश धस म्हणाले की धमक्या देणं, खंडणी वसूल करणं याची आकाला सवयच लागली होती. आवादा कंपनीला आकाच्याच सांगण्यावरून मे महिन्यामध्ये अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर कोर्टाने 2 जणांवर गुन्हा दाखल केला होता आणि नंतर पाथर्डी तालुक्यात त्यांना सोडून देण्यात आलं होतं. ही खंडणी वसूल करताना त्यात संतोष देशमुख का आले म्हणून संतोष देशमुखांचा खून या लोकांनी केलेला आहे. ही गोष्ट माननीय न्यायालयाच्या लक्षात आलेली आहे. धस पुढे म्हणाले की मारायला आलेले लोक यांचेच आहे हे स्पष्टपणे झालंय, उघड झालंय. कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं विशेष मकोका कोर्टाने देखील म्हटलेलं आहे. दोषमुक्तीचा अर्ज या केसमध्ये अडथळे निर्माण करत होता आणि अडथळे निर्माण करण्यासाठीच करण्यात आलेला आहे, वेळ पुढे पुढे ढकलण्यासाठीच करण्यात आलेला आहे. दोषमुक्तीचे अर्ज हे वेळ ढकलण्यासाठी, न्यायालयाचा वेळ वाया घालवण्यासाठी करण्यात आल्याचं ते सांगतात. त्याचबरोबर अगदी राष्ट्रपतींकडे देखील दयेचा अर्ज केला तरी आजचं निरीक्षण हे कोर्टाचं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या प्रकरणात आरोपींना शिक्षा ही नक्की होणार हे असं अतिशय महत्त्वाचं विधान सुरेश धस यांनी केलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं सुरेश धस यांनी केलेलं विधान, त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केलेले वक्तव्य निश्चितच कराडच्या काळजात धडकी भरवणार आहे. केलेले कारनामे कृत्य हे अतिशय मोठाले आहेत, अतिशय घातक आहेत. कित्येक जणांचे खून झालेले आहेत आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांना आता निश्चितच शिक्षा होणार आहे. कोर्टाने दिलेले निरीक्षण आणि या निरीक्षणावरती या सगळ्या मंडळींची धाबेदाण आणलेले आहेत. आता सुट्टी नाही असंच ते म्हणत असणार आहे. आणि त्याचमुळे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आता काही जरी झालं तरी दोषींना शिक्षा ही होणारच हे ठामपणे ते सांगतात. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.